सोलापुरातील पुष्पराज युवक मंडळ आणि पुष्पराज ढोल ताशा पथकाच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत करण्यात येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्यावरती विशेष भर दिला गेलाय.
राज्यातील सर्वत्र झालेल्या अतिवृष्टीमुळं झालेलं नुकसान हे मोठं आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील सीनेच्या महापुरानं कोट्यवधींचं नुकसान झालं असून ते भरून काढणं शक्य नाही. तरी देखील एक सामाजिक भान ठेवून सीनेकाठच्या पूरग्रस्तांच्या सेवेसाठी फूल ना फुलाची पाकळी म्हणून सोलापुरातील भवानी पेठेतील पुष्पराज युवक मंडळ आणि पुष्पराज ढोल ताशा पथकाच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर आणि राजूर या गावात तीन चार दिवस पुरेल इतक्या अन्नधान्याचा संच प्रत्येक घरोघरी जाऊन वाटप करण्यात आला. दरम्यान या मदत कार्यात मंडळाचे अध्यक्ष प्रवीण गुजले, गोवर्धन बिल्ला, संतोष बगले, मार्कंडे कोंडा, वीरेश्वर स्वामी, मधुसूदन बिल्ला, नरेश नल्ला, श्रीनिवास कोडम आदी पदाधिकाऱ्यांसह इतर सभासद सहभागी झाले होते. या सेवेसाठी राजेंद्र पाटील यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. संबंधित ग्रामस्थांचं देखील विशेष सहकार्य लाभलं. पूरग्रस्तांची सध्याची स्थिती ही गंभीर आणि भयानक असून अजूनसुद्धा भरपूर लोकांना मदतीची आवश्यकता आहे. तरी सर्व समाजबांधवांना जेवढी शक्य होईल तेवढी मदत करावी असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष प्रवीण गुजले यांनी केलं.